मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जुनी मिल कंपाऊंड, मुरारजी पेठ येथील राज मेमोरियल इंग्लिश स्कूलमध्ये राष्ट्रीय गणित दिवस साजरा करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांच्या हस्ते विष्णुपंत तात्यासाहेब कोठे, राजेशांना कोठे, महेशांना कोठे, देवी सरस्वती तसेच गणिततज्ज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेचे पूजन करून, पुष्पहार अर्पण करून सदर गणित दिवस या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर शाळेतील सहशिक्षिका प्रणाली खांडेकर, वैष्णवी टीचर, कांचन टीचर यांनी गणित दिवस का साजरा केला जातो याबद्दल विद्यार्थ्यांना आपल्या मनोगतातून माहिती दिली.
This is 250 grams. In the sky, there is one sun, it shines on everyone. Two eyes to you and me, beautiful world, all we see. Three blades of the brand new fan, two feet, 2 feet, walking forward all need.
सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, उपाध्यक्ष देवेंद्रदादा कोठे, सचिव प्रथमेशदादा कोठे, डॉक्टर राधिकाताई चिलका तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहशिक्षिका प्रणाली खांडेकर तर आभार प्रदर्शन पवन पानगंटी यांनी केले आहे.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.